येत नाही बघ छान करताना गुरांचं सगळं करताना हिची बहीण जरा रेशमा बघ ती ती करते बघ सगळं. रेशमा ते नवरा शोभत नाही तिला. तिची बहीण टाकते.
सकाळ सकाळी कपडे धुवायचे चालू आहे. हे आपल्या गाई म्हशी.
म्हणजे त्याला मोबाईल बस म्हणावा आता. पाणी लागावा ओलं बाबा म्हणून.
आता किती फोटो काढून पुन्हा भेट नेऊन लावतोय का? दर की पैसे तुमचं ध्यान होईल ना एक.
हा, नाही झालं.
आलं का? एक बघा.
नाही
बघित बस धरी तर मला उद्या ध्यान होईल. आता माझं नारळाला कवा मेळ लागायचा?
नमस्कार. लाईव्हला आपल्या लाईक करा, कमेंट करा. कोण कोण आहेत लाईव्हवर त्यांनी. पण गावी आलो आहोत.
सर्वांना शुभ सकाळ. कोण कोण लाईव्हवर आहेत त्यांनी लाईक करा. कुठून बघताय तेही कमेंटमध्ये सांगा. ही आहे आपली ज्वारी. खूप छान अशी ज्वारी आलेली आहे आपली. वा, गावाकडील सकाळ खूप आल्हाददायक असते. खूप छान असं वातावरण असते. सगळीकडे डिसेंबर आणि जानेवारी आला की शेतामध्ये हुरडा पार्टीचे सर्वत्र चालू असते. आपणही हुरडा पार्टी करणार आहोत, त्याचा हो व्हिडिओ लवकरच अपलोड करू. गावाकडे आलोय म्हटल्यावरती हुरडा पार्टी तर झालीच पाहिजे. खूप छान अशी आलेली आहेत ज्वारी. कुठून कुठून जोडला आहात आपल्या लाईव्हला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या लाईव्हला लाईक करा, सुपर चॅटही करा. घराच्या समोर आपली आंब्याची बाग वगैरे आहे.
आंब्याला खूप छान असा मोहर लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये येऊ आपण तेव्हा आपणाला आंबे खायला भेटतील. भरपूर मोहर तर लागलेला आहे, पण जसजसे आंबे छोटे लागतील तेव्हा वारं वगैरे सुटलं की ते गळून पडतात मोहर. वा, काय आहे हे बघितलं? चिक्कू, खूप छान चिक्कू लागलेत, भरपूर लागलेत. झाड पूर्णतः भरलेलं आहे चिक्कूने. थोड्या दिवसातच खायलाही येतील. मीडियम साईजचे झालेले आहेत. हे सर्व आपणाला गावालाच अनुभवायला भेटतंय. मुंबईमध्ये तर आपणाला सर्व विकतच घेऊन खावं लागतंय. लाईव्हला कोण कोण आहे सर्वांनी हाय करा, कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल तुम्ही कुठून पाहत आहात. बघितला, मस्त असे चिक्कू आलेले आहेत. लिंबूही आलेले आहेत खूप सारे, छोटे छोटे आहेत. हेही मोठे होतील आता थोड्या दिवसातच. खूप छान आपली बाग आलेली आहे, बघू शकता तुम्ही. रानामध्ये भाजी खूप सारे आलेले आहेत. कोंबड्याचे हे आरवणे खूप छान वाटतं ना गावाकडे. कोंबडा दाखवू तुम्हाला. हे बघा कोंबड्या कशा बसलेल्या आहेत.
हे घर आहे आपलं. घराच्या समोरच हे चिंचेची झाड आहे. चला आपण जाऊया आता शेतामध्ये, आपल्या काय काय आहे पाहायला. आईच इकडे काहीतरी चालू आहे करायचं. घराच्या पाठीच हा रोड आहे. इकडेही ज्वारी आहे आपली, खूप छान अशी ज्वारी आलेली आहे. शेताकडे जाण्याचा हा रस्ता आहे छोटासा. इथून तुम्हाला दाखवतो घरा. हे पहा, असा नजारा आहे गावाकडला आपला. हे शेत आहे आपलं, मका आहे आणि आपण ऊसही लावलेला आहे थोडा. आपल्या घरी गायी आहेत त्याच्यामुळे ऊस लावलेला आहे. तुम्ही बघू शकता ऊस आहे मध्ये व साईडवरून मकाही लावली आहे आणि त्याच्याच बाजूने हरभराही लावला आहे. म्हणजे एका टायमाला तीन पिकं आहेत. ऊस आहे, साईडला मका घेतलेली आहे अशी आणि एका साईडला हरभरा.
शेतकरी म्हटले की हे सर्व जुगाड करून आपली शेती कशी जास्तीत जास्त करता येईल हेच बघत असतो. नियोजन खूप छान आहे. मधी मेथीही आहे, भाजी लावलेली आहे थोडीफार. हे सर्व मोठं होईपर्यंत भाजी खायला येते आपल्याला, त्याच्यामुळे भाजीही लावलेली आहे आतमध्ये. आता वाजले दहा, साडेदहाच्या आसपास वाजलेले आहेत. ऊन पडत चाललेलं आहे. सकाळी थंडी असते आणि जसजसे दहा अकरा वाजतील तसतसे ऊन वाढायला सुरुवात होते. हे सर्व झाडं रस्त्याला आलेले आहेत, काढायचे आहेत. रस्त्याचं काम ही साईडनं चालू आहे. बोरं संपली, बोराचा सीझन आता संपलेला आहे. हे बोराचंच झाड आहे, पण आता बोराचा सीझन संपल्यामुळे सर्व बोरही संपलेले आहेत. इकडे बघू शकता गहू आहे, छान असा गहू आलेला आहे. हा रस्ता इथून करायचा चालू आहे, कारण पावसाळ्यामध्ये इथून यायला जायला जमत नाही, खूप चिखल आणि पाणीच असते, त्याच्यामुळे रस्ता बनवायचा चालू आहे. रस्ता झाले की मग आपल्या शेतामध्ये येण्या जाण्यासाठी काही टेन्शन नाही आणि जे शेतकरी वरती राहतात त्यांच्यासाठीही काही प्रॉब्लेम नाही. इथेही आपण ऊस लावलेला आहे, थोडा तिकडे आणि थोडा इकडे लावलेला असं करून, कारण इकडे पावसाळ्यात ह्या क्षेत्रात खूप पाणी भरतं, त्याच्यामुळे दुसरं पीक घेणं शक्य नाही, म्हणून ऊसच लावलेला आहे ह्या वर्षी. प्रत्येक वर्षी दुसरं काही ना काही लावलं की पाण्यामध्ये भिजून जाते, पूर्ण पाण्यामध्येच जाते, त्याच्यामुळे आज ऊस लावलेला आहे ह्या वेळेस आम्ही. इकडे विहीर आहे समोर, इकडे आपला भाजीपाला लावलेला होता. आहे लसूण, लसूणही छान आलेला आहे.
पलीकडेच मकाही आहे, मकाही छान आलेली आहे. मिरच्या आहेत, मिरच्या आता लाल लाल झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत मिरच्या जवळजवळ. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा हिरव्या होत्या. इथून बघू शकता आपलं घर समोर दिसतंय. इथेही त्याच पद्धतीने ऊस, मका आणि हरभरा सर्व व्यवस्थित लावलेलं आहे. विहिरीवरती खूप पावसाळ्यामुळे झाडं आलेली होती, ती आता सर्व काढायची आहेत. विहिरीत आपल्या पाणी आहे भरपूर. चिमण्यांची पक्ष्यांची घरटी दाखवतो तुम्हाला, थांबा. हे विहिरीवरती आहे, एक लाईन घराकडे जाते आणि ही एक लाईन इकडे आपले ह्या साईडला शेती आहे तिकडे जाते. दोन लाईन आहेत. पेटी आहे मोटरची. हे तोडायचं तर चालू आहे, थोडं थोडं तोडलेलं आहे, तर बाकीचं तोडायचं आहे. हे बघा चिमण्यांची घरटी. हे सर्व तुम्हाला गावाकडेच अनुभवायला भेटतं ना. मुंबईत ती ट्रेनची गर्दी, ते सगळं कंटाळा आलेला आहे. गावाकडे आलं की असं बरं वाटतं. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, कुठून पाहताय ते सांगा, म्हणजे मलाही समजेल तुम्ही कुठून पाहता. तुमच्याकडे शेती आहे का? शेतीमध्ये तुमच्याकडे काय चालू आहे? कोणती पिकं लावलेली आहेत? नक्की कमेंटमध्ये सांगा. वा, मका छान आलेली आहे. एका झाडाला दोन दोन कणसं लागलेली आहेत बघा. एक, दोन, दोन दोन कणसं तर आलेले आहेत प्रत्येक झाडाला, ताटाला. यावेळेस काय मका आपल्याला खायला भेटणार नाही, खूप छोटी आहे अजून.
कशी वाटली मका आमची? बोला सर्वांनी, बोला. लाईटचा मोठा टावर आपल्या शेतामध्ये आहे. आपल्या शेतामधूनच ही लाईन गेलेली आहे. मागच्या वेळेस आपण जी मका केली होती त्याचं केंबाळ इकडेच पडलेलं आहे. जसं लागेल तसं आपण आपल्या गायींना घेऊन जातो. इकडे आपली ज्वारी आहे. ज्वारी बऱ्यापैकी आलेली आहे आपली. त्याच्या ज्वारीच्याच खाली मका. मका ह्यासाठी आम्ही करतो की गायी आहेत, गायींसाठी आपल्या चारा लागतो हिरवा काही ना काही, त्याच्यासाठी मका जास्ती करतो. बाकीची इतर पिकं आपण कमी करतो.
आम्ही गावी मायक्का देवी चिंचणीला जाण्यासाठी आलो आहे. दोन दिवसापूर्वी आलो, त्या दिवशी घरची सर्व साफसफाई झाली. त्याच्या दुसऱ्या दिवशी सुवासनीचा कार्यक्रम होता, तो दिवस कार्यक्रमामध्येच गेला. आणि आत्ता आज आहे मस्त पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. भूती, देवाला भूती बनवली जाते. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकर यात्रेला जाणार आहे. सकाळी सात वाजता घरून निघतो. रात्री सर्व देवदर्शन करून यायला घरी बारा ते एक वाजतात. तोही दिवस देवदर्शनामध्येच जाणार आहे. त्यामुळे म्हटलं आपणाला टाईम भेटणार नाही, एकदा शेत पाहून यावं, तुम्हालाही दाखवावं आपल्या शेतामध्ये काय काय आहे. तर हे सर्व असं आहे आपलं शेत. तुम्ही चिंचणीच्या यात्रेला कधी जाणार आहात? आम्ही तर एक तारखेला जाणार आहोत. देवीची बोनी पाच तारखेला आहेत. आम्ही लवकर जायचं कारण गर्दीनंतर खूप असते. आम्ही लवकरच जातो. गर्दीमध्ये खूप हाल होतात, सोयी त्या हिशोबाने नसतात, गर्दी खूप असते, त्याच्यामुळे लवकरच जाऊन येतो गर्दीच्या अगोदर. गर्दी नसल्यामुळे आपलं देवदर्शनही छान असं होतं. बाकीचे गावातील गाड्या भरपूर जातात बोण्याच्या आदल्या दिवशी. गावाकडे असे सणवार, छोटे मोठे कार्यक्रम खूप उत्साहात केले जातात, सर्व एकत्रित येऊन. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. एका लाईव्ह आपण इथेच थांबवतोय. आपल्या शेतामध्ये हुरडा आलाय तर हुरड्याची पार्टी आपण नक्की करणार आहोत. त्याचा व्लॉग आपण अपलोडही करणार आहोत, नक्की पहा.
चला भेटू नंतर. लाईव्ह आपलं इथेच संपवतो.